दादा गरुड या संशयित आरोपीने आज असा आरोप केलाय की याच्यामधील आरोपी Amol Khune आणि कांचन साळवे संशयित आरोपी यांनी Dhananjay Munde यांच्यासोबत 25 मिनिटं परळीच्या शासकीय विश्रामगृहात चर्चा केली होती की Manoj Jarange Patil यांची कशा प्रकारे हत्या केल्या जाईल असा आरोप त्यांनी केलाय. ते अशी कबुली देताना त्याचा व्हिडिओ सुद्धा व्हायरल होतोय. पण ही कोण लोक आहेत? म्हणजे सध्या तरी 3 नावं आहेत, Amol Khune, कांचन साळवे आणि दादा गरुड. याते दादा गरुड या समावेशी तरी इत्यंभूत सगळी माहिती मिळालेली नाहीये, मात्र Amol Khune याच्याविषयी थोडी माहिती मिळू शकते. Amol Khune हे धानोरा तालुका गेवराई आणि जिल्हा Beed येथील रहिवासी आहेत आणि त्यांच्या पत्नीचा रडतानाचा काल एक व्हिडिओ व्हायरल झाला, ज्याच्यामध्ये त्यांच्या पत्नीने असं सांगितलं होतं की Amol Khune हे खरं तर जारांगे यांचेच कार्यकर्ते आहेत. जारांगे Maratha चळवळीत येण्याच्या आधीपासनं शिवबा संघटना या संघटनेमार्फत Maratha समाजासाठी काम करत आहेत आणि तेव्हापासूनच खुणे आणि Manoj Jarange Patil हे सहकारी आहेत. Manoj Jarange पाटलांचा फोटो डीपीला, घराला, टीव्हीवर, कपाटावर असं सगळीकडे जारांगे यांचा फोटो आहे. इतकं निष्ठावंत कार्यकर्ता ते मनोज जरांगेंचे होते असे त्यांच्या पत्नी म्हणाल्या. पण त्यांना एक सवय होती खुण्यांना, ती म्हणजे दारू प्यायची आणि दारू पिऊनच स्वतःच्या नवऱ्याला जवळजवळ महिन्याभर एक दारू पाजली, त्याला कुटुंबापासनं तोडलं, जरांग्यांपासनं तोडलं आणि भडकवलं आणि या एक प्रकारे ब्रेनवॉश करून या सगळ्या काठ ठासण्यात आला. त्याची याच्यामध्ये दारूच्या धुंदीत त्यांनी असं काहीतरी केलं असावं असे आरोप, असा संशय त्यांच्या पत्नीने या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. खुणे यांच्या घरात त्यांना एक मुलगा आहे, भाऊ आहे, पत्नी आहे, आई आहेत. वडिलांचं निधन 2007ला झालंय. 3 एकर जमीन आहे, म्हणजे घरातलं जे काही वातावरण आहे ते साधं घर आहे, साधारण परिस्थिती असणार. जारांगेंसोबतचा कार्यकर्ता होता, फक्त दारू पेचा नाद आणि या महिनाभर नादवलं आणि त्यातूनच त्यांनी असा काहीतरी कट करण्याचा निर्णय घेतला असावा असा संशय सध्या वर्तवला जातोय. मात्र सध्या तरी प्रसारमाध्यमामध्ये एवढीच माहिती Amol खुणेंची आहे. जसं मी सांगितलं ती दादा गरुड यांची काही माहिती मिळालेली नाहीये. पण आता जे तिसरं नाम आहे या दोघांच्या वरचं माणूस, तो म्हणजे कांचन साळवे. तर असं म्हणलं जात होतं आधी ते पीए आहेत, पण ते धनंजय मुंडेंच्या पीए नसून एक कार्यकर्ते. Dhananjay Munde सुद्धा म्हणाले की अशा काहीच मला त्यांना भेटलेलं आठवते, तर असं काही चर्चा झालेली आठवत नाहीये. तर हा जो कांचन साळवा आहे हा Beed चा एक कार्यकर्ता आणि बरेचसे Dhananjay Munde यांच्यासोबतचे त्यांचे फोटो सुद्धा सध्या व्हायरल होतात. सो हा एक धनंजय मुंडेचा कार्यकर्ता, एक जारांग्यांचा निष्ठावंत कार्यकर्ता आणि एक गरुड. आता याच्यामध्ये दादा गरुडनी आणि Amol खुणेंचे जे काही व्हिडिओ व्हायरल होत आहेत, खरं तर व्हिडिओ कुठे शूट करण्यात आले होते तर पांडुरंग वसंतराव तारक हे आहेत अंतरवलीचे सरपंच, जे जरांग्यांचे समर्थक आहेत. त्याच्या जरांग्यां बऱ्याचदा त्यांच्या फार्म हाऊसवरती दिसतात आणि त्यांच्या सोबतच्या जवळचे लोकांमध्ये त्यांना गणलं जातं. तर 4 तारखेला 4 नोव्हेंबरला 3 वाजता असं एका कंप्लेंटमध्ये, म्हणजे ही जी कंप्लेंट आहे तीच गंगाधर काळकुटे यांनी लिहिली की तारक, सरपंच तारक यांच्या घरी 4 नोव्हेंबरला 3 वाजता एक हा व्यक्ती आला, दादा गरुड, आणि त्यांनी अशी माहिती दिली की Amol Khune आणि तो मिळून जरांगे यांच्या हत्येचा कट रचक होते आणि या कटाची जी काही सुपारी आहे ती कांचन साळवे कर्वे त्यांना एका Beed च्या बड्याने, त्यांनी नंतर नाव घेतलं, धनंजय मुंडेंनी दिली असा सुद्धा आरोप त्यांनी केलाय. हा सगळा कट भाऊबीजीच्या दिवशी रचला गेला आणि ह्या कटामध्ये जरांगेंच्या हत्या करायला 3 ऑप्शन्स होते असा सुद्धा त्यांनी या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. तर 3 ऑप्शनमध्ये गोळी घालणं, दुसरं जे काही ठाण्यावाटे अन्ना वचून विष देणं आणि तिसरा मार्ग होता तेच गाडी निवडणं. आणि यासाठी दुसऱ्या राज्यातील सुद्धा एका वेगळ्या परमिटची गाडी Dhananjay Munde त्या ठिकाणी अवेलेबल करून घेतला असा सुद्धा आरोप जरांगे यांनी ह्या ठिकाणी केलेला आहे. याच्यामध्ये अजून एक नाव आलं ते म्हणजे गंगाधर काळकुटे, ज्यांनी ही कंप्लेंट टाकली होती. तर हे गंगाधर काळकुटे कोण आहेत? कारण की त्यातलीच एका अशा व्हिडिओमध्ये असं सुद्धा दिसून आले की Amol Khune असं म्हणतायत की गंगाधर काळकुट्यांना डुकरासारखं धरून मारू अशी भाषा करण्यात आली होती. मग हे गंगाधर काळकुटे कोण आहेत? तर ते आहेत जरांगेंचे अजून एक समर्थक, जरांगेंचे एक जवळचे कार्यकर्ते म्हणले जातात. ह्याच वर्षी लोकसभेला Beed मधनं त्यांनी लोकसभेला अर्ज सुद्धा भरला होता अशी माहिती मिळते. आणि त्यांनी यानंतर पत्रकार परिषद घेतली. 2 दिवसाच्या प्रकरणानंतर त्यांनी आज सकाळी खरं तर पत्रकार परिषद घेतली 8 तारखेला आणि त्यांनी त्यात सांगितलं की त्यांना धनंजय मुंडेंकडनं अर्ज माघार घेण्यासाठी 25 कोटींची ऑफर होती. 25 कोटींची ऑफर होती असं ते बोलले. त्यांनी असा आरोप केलाय धनंजय मुंडेंवर. त्यासोबतच त्यांना विधान परिषद सुद्धा मिळवून देऊ अशा पद्धतीच्या सुद्धा चर्चा चालल्या होत्या असं सुद्धा ते बोलले. ह्या 25 कोटी दिल्याची ऑफर आणि अजून अशा अत्यंत खळबळजनक वादग्रस्त कॉल रेकॉर्डिंग आणि रेकॉर्डिंग त्यांच्याकडे आहे असा सुद्धा दावा त्यांनी केलाय. करुणा मुंडे सुद्धा ज्यावेळेस Beed मध्ये आला त्यावेळेस काही पत्रकारांसोबत त्यांनी यांची सुद्धा भेट घेतली. हे गंगाधर काळकुटे कॉन्ट्रॅक्टर आणि काही काळ पत्रकार सुद्धा होते असं ते म्हणाले. आणि त्यात करुणा मुंडे यांनी सुद्धा त्यांना बरेचसे काही कॉल रेकॉर्डिंग दिले ज्याचा ते वापर करून पुढं समाजासमोर आणू शकतात जर का धनंजय मुंडेंनी सुद्धा त्याला क्रॉस केली तर. याच्यामध्ये त्यांनी कॉल रेकॉर्डिंग दाखवली, ऐकवली नाही. ते बोलले जर धनंजय मुंडेंनी ते इथून पुढे काही केलं तर मात्र ही कॉल रेकॉर्डिंग ते ऐकवतील. त्यांनी फक्त कॉल रेकॉर्डिंग आज पत्रकार परिषदेमध्ये दाखवलेली आहे. आणि याच्या आधी म्हणजे काल 7 तारखेला धनंजय मुंडेंच्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी ह्याच गंगाधर काळकुटे यांच्यात असा आरोप केला होता की ते लोकसभा इलेक्शनच्या वेळेस माझ्याकडे येऊन बसायचे, वाट बघायचे असं त्यांनी प्रकारचा आरोप केला होता. तर ह्यावरनं एक असं समजतंय की 4 तारखेपासनं कांचन साळवे, Amol Khune, दादा गरुड ही नावं आपल्या प्रकाश झोतात येत आहेत. त्या नावाची ही आतापर्यंत आम्हाला मिळालेली माहिती होती. अजून सुद्धा जरांगेंच्या हत्येचा कट आणि एकंदरच Maratha OBC राजकारण या सगळ्याच गोष्टीबद्दल आपण जवळ नजर ठेवून आहोत आणि आमचा कुठला सुद्धा अपडेट तुमच्याकडनं मिस होणे यासाठी भन्नाट मराठीला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे आमचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला दिसत राहील. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओ.